ताडोबाच्या जंगलात शेरखान महाराज राहत होते. ते अतिशय धूर्त होते. कुठल्याही प्राण्याशी ते गरजेपुरते बोलायचे. गरज संपली की त्या प्राण्याकडे ते ढुंकूनही बघायचे नाही, असा त्यांचा स्वभाव होता. जंगलातल्या सगळ्या प्राण्यांना त्यांचा हा स्वभाव माहिती होता. त्यामुळे शेरखान महाराजांचे कोणी मित्र नव्हते. एकदा शेरखान महाराज जंगलातनं असे फिरत होते आणि कोण भेटतंय का नवीन मित्र, त्याच्याकडून आपण डाव साधून घेतोय का ह्या विचारात होते. तेव्हा त्यांना गुहेसमोर शामू अस्वल मामा दिसले. शामू अस्वल मामा दिसल्यावर शेरखान महाराज म्हणाले, हा नवीन मित्र ठीक आहे आपल्याला, पण त्याच्याशी मैत्री करायची कशी, त्याच्या पुढे जायचं कसं, बऱ्याच दिवसांनी आपण भेटतोय. त्यामुळे शेरखान महाराज एका झाडापाशी थांबले. तेवढ्या दोन साळू आणि लाडू चिमणीताई तिथं आल्या आणि शामू अस्वल मामांना काय म्हणाल्या, शामू मामा तुम्ही बऱ्याच दिवसांनी दिसताय, कुठे होता? तुम्ही फार थकलाय, तुमचं वय झालंय, तुम्हाला आता खायला आणाय जमत नसेल काय? तेव्हा शामू अस्वल मामा म्हणाले, होय लाडू साळू, माझं आता वय झालंय, मी म्हातारा झालोय. मी पूर्वी तरुण होतो त्यावेळेला तळ्यात जाऊन मासे आणून आणून खात होतो, पण आता मला जमत नाही. मी मधमाशाच्या पोळ्यातला मध खातो. हे म्हणल्यावर साळू लाडू चिमणीताई म्हणाल्या, शामू अस्वल मामा तब्येतीची काळजी घ्या, असे म्हणून दोघी उडून गेल्या. हे शेरखान महाराजांनी सगळं ऐकलं आणि ते म्हणाले, आता शामूशी मैत्री करण्यास हरकत नाही, निदान मध आपल्याला खायला मिळेल. म्हणून ते शामू अस्वलाकडे आले आणि म्हणाले, अरे शामू, बऱ्याच दिवसांनी दिसतोयस, कुठे होतास? म्हणताना शामू अस्वल मामा म्हणाले, महाराज माझं आता वय झालंय, त्यामुळे मी गुहेच्या बाहेर पडत नव्हतो, मी थकलोय, मी फक्त आता मध खातो. मग शेरखान महाराज म्हणाले, अरे होय का, मग तू माझ्या घरी आज जेवायला ये. ठीक आहे. मग संध्याकाळ झालं की शामू अस्वल मामा शेरखान महाराजांच्या गुहेत जेवायला गेले. शेरखान महाराजांनी एक मोठं ताट घेतलं होतं आणि त्या ताटात बरंच मांस ठेवलं होतं.
आणि ते शेरखान महाराज शामू अस्वल मामांना म्हणाले, ये शामू, आपण दोघे मिळून जेवण करूया. मग शामू काय म्हणाले? शामू अस्वल मामा म्हणाले, महाराज आपण दोघे जेवणार, दोन ताटं पाहिजे, तुम्ही एकच ताट कसं ठेवलं? म्हणताना शेरखान महाराज म्हणाले, अरे आपण दोघे मित्र आहोत, एका ताटात जेवलं म्हणजे आपली मैत्री वाढेल. मग शामू अस्वल मामा ठीक आहे म्हणाले. मग दोघांनी जेवायला सुरुवात केली. शामू अस्वल मामा वयाने म्हातारे असल्यामुळे त्यांना बरोबर जेवता येईना, पण शेरखान महाराजांनी भरभर खाऊन सगळं मांस संपवलं. शामू अस्वल मामा उपाशीच राहिले. मग त्यांच्या डाव लक्षात आला. मग ते काही न बोलता महाराजांच्या गुहेतनं बाहेर पडले, घरी आले. मग दुसऱ्या दिवशी सकाळी ते दारात गुहेच्या बाहेर उभे असताना लाडू साळू चिमणीताई आल्या आणि म्हणाल्या, शामू मामा आला का शेरखान महाराजांच्या गुहेतनं भोजन करून? मग शामू अस्वल मामा म्हणाले, अगं लाडू साळू काय सांगू. मग त्यांनी सगळी घडलेली कथा सांगितली. शेरखान महाराजांनी मला फसवलं, माझी गंमत केली. हे सांगितल्यावर साळू आणि लाडू चिमणीताई म्हणाल्या, मग तू आता त्याचा बदला घे. असं म्हटल्यावर शामू अस्वल मामा म्हणाले, ठीक आहे, मी काय करतो, मधाचं पोळं आणतो आणि महाराजांचा बदला घेतो. लाडू साळू चिमणीताई म्हणाले, ठीक आहे, तसंच करतो. आणि त्या दोघी निघून गेल्या. मग संध्याकाळी शेरखान महाराज शामू अस्वल मामांच्या गुहेत आले. आल्यानंतर शामू अस्वल मामाने गुहेचं दार लावलं. मग शेरखान महाराज म्हणाले, अरे शामू, दार का तू लावलंस? मग शामू म्हणाले, महाराज कसं आहे माहिती आहे का, मी मध आणलाय आणि त्या मधाचा वास बाहेरपर्यंत जाईल, सगळे प्राणी मध खायला येतील, मग तुम्हाला उरणार नाही. ठीक आहे ठीक आहे, कुठं आहे मध? मग शामू अस्वल मामानी एका मोठ्या ताटात मधाचं पोळं ठेवलं आणि म्हणाले, महाराज तुम्ही तोंड लावा, आत ह्याच्या मध आहे. असं म्हटल्यावर शेरखान महाराजांनी त्या मधाच्या पोळ्याला तोंड लावलं. त्याबरोबर त्या पोळ्यावरच्या सगळ्या माशा आल्या, मधमाशा, आणि शेरखान महाराजांच्या तोंडाला चावून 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 त्यांनी रक्त काढलं. मग शेरखान महाराज तिथनं पळत सुटले. त्यांना काय करावं सुचना, तरी माशा पाठलाग करत गेल्या. सगळं त्यांचं शरीर रक्ताबंबळ केलं. शेरखान महाराज गुहेत जाऊन शांत बसले. ते त्यांचं सगळं शरीर जखमी झालं. आणि मग शामू अस्वल मामानी असा शेरखान महाराजांचा बदला घेतला. म्हणून कोणाशी आपण चांगलं वागावं, दुसरेही आपल्याशी चांगले वागतात.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.